हिंदू धर्मशास्त्रानुसार कोणत्या का कोणत्याही कार्याच्या सुरुवातीला गणपतीची पूजा केली जाते. विघ्नहर्ता गणपतीला दुर्वा खूप प्रिय असल्यामुळे त्यांना दुर्वाची जुडी वाहतात, यामुळे गणपती प्रसन्न होतो असे म्हणतात. गणपतीचे पूजन करताना एकवीस दुर्वाच्या एकवीस जुड्या किंवा त्याचा हार गणपतीला अर्पण करावा लागतो. एका मान्यतेनुसार विषम संख्येत गणपतीला दुर्वा वाहतात, जसे की तीन, पाच, सात किंवा नऊ अशा दुर्वांच्या जुड्या. अशा प्रकारे दुर्वा दुर्वा अर्पण केल्यामुळे गणपती प्रसन्न होतो. एका पुराणातील कथेनुसार एकेकाळी यमाच्या दरबारामध्ये तिलोत्तमा नावाच्या अप्सरेचे नृत्य सुरू होते. यमदेवाला ती अप्सरा खूप आवडली आणि त्याने मध्येच नृत्य थांबवून तिला आपल्या भावना बोलून दाखवल्या. परंतु मध्येच नृत्य थांबवल्यामुळे अप्सरेच्या क्रोधातून एक राक्षस निर्माण झाला. अंडलासूर असे त्या राक्षसाचे नाव होते आणि त्याच्या डोळ्यातून अग्नीच्या ज्वाळा भडकत होत्या. तिलोत्तमाचे नृत्य था मध्येच थांबवल्यामुळे आता मी तुला खाऊन टाकेन अशा त्याच्या बोल्यावरून यमधर्म घाबरून पळून गेले. अंडलासुराला तांडव करण्यास सुरुवात केला. त्याला समोर जे दिसेल ते तो खात सुटला. अशाने सर्व देव घाबरून विष्णूंना शरण गेले. परंतु अंडलासूर तेथेही पोचला आणि त्याला पाहिल्यावर विष्णूंनीही गणपतीचे स्मरण केले. गणपती बालक स्वरूपात प्रकट झाले आणि स्मरण केल्याचे कारण विचारले. तेव्हा अंडलासुराने देवाचे जगणे कठीण केल्याचे दिसून आले, परंतु गजानन आपल्या जागीच उभे राहिले. अंडलासूर जेव्हा गणपतीकडे वळला आणि त्यांना गिळण्यासाठी आपल्या पंजांनी उचलू लागला, तेच अंडलासुराच्या हातातील बाल गणपतीने प्रचंड रूप धारण केले. आभाळापर्यंत भिडलेले विराट रूप बघून अंडलासुराला काहीच सुचेना. तोपर्यंत गजाननाने एका क्षणात अंडलासुराला सोंडेत पकडले आणि गिळून घेतले. अंडलासुराला गिळ गिळाल्यानंतर गणपतीच्या सर्व अंगाची आग होऊ लागली. गणपतीचा त्रास बघून समस्त सा त्या ठिकाणचे जे अवेलेबल उपस्थित देव होते, ऋषीमुनी होते, त्यांनी उपचार सुरू केले, परंतु कशाचाच उपयोग होत नव्हता. शेवटी त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या अठ्ठ्याऐंशी हजार ऋषीमुनींनी प्रत्येकी एकवीस दुर्वाची जुडी अशा दुर्वा त्यांच्या मस्तकावर ठेवल्या आणि चमत्कार म्हणजे दुर्वांकूर गणेशाला अर्पण केल्यामुळे गणपतीच्या अंगाचा दहा शमला. दहा शमला म्हणजे गणपतीच्या जे अंगाची आग होत होती, त्याच्या पोटामध्ये जी आग होती रा होत होती राक्षस गिळल्यामुळे तो थोडी आग कमी झाली आणि शांत झाली. तेव्हापासून गणपतीला दुर्वा प्रिय आहे आणि गणपतीची पूजा करताना दुर्वांचे अत्यंत महत्त्व मानले जाते. गजाननाने म्हटले की ज्या ज्या दुर्वामुळे माझ्या अंगाचा दहा शमला, या दुर्वा मला अर्पण करणाऱ्या व्यक्तीची सर्व पापे नाहीसे होतील आणि त्या व्यक्तीला बुद्धी आणि सिद्धी प्राप्त होईल, असा गणपतीने आशीर्वाद दिला. आणि म्हणून तेव्हापासून गणपतीला दुर्वा म्हणजेच हराळी अर्पण केली जाते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.